अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी H1B व्हिसासाठी भरमसाठ शुल्क लागू केलंय. या व्हिसासाठी आता तब्बल 1 लाख डॉलर म्हणजे सुमारे 88 लाख रुपये मोजावे लागणार आहेत. अमेरिकेच्या या निर्णयाचे जगभर पडसाद उमटत असतानाच अमेरिकेपाठोपाठ आता चीननं देखील 1 ऑक्टोबर 2025 पासून K-VISA लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. हा K-VISA नक्की काय आहे, त्याचे जगावर आणि खास करून भारतावर काय परिणाम होणार, जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल रिपोर्टमधून. नमस्कार, मी विश्वजित आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकट. चीननं येत्या 1 ऑक्टोबरपासून K-VISA लागू करण्याचा निर्णय घेतलाय. याविषयी जाणून घेणार आहोतच, पण त्यापूर्वी यासाठीची पार्श्वभूमी स्पष्ट करायला हवी. काही दिवसांपूर्वी अमेरिकेनं भारतावर 85% आयात शुल्क आकारत भारताला मोठा धक्का दिला. त्यापाठोपाठ H1B व्हिसासाठी 6 लाख रुपयांवरून 88 लाख रुपये इतकी वाढ करण्याचा निर्णय ट्रम्प प्रशासनाने घेतला. याचा अमेरिकेत जाऊन नोकरी करण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांना मोठा फटका बसला. भारत हा जागतिक पातळीवर सर्वाधिक टेक टॅलेंट देणारा देश आहे. H1B व्हिसाद्वारे अमेरिकेत जाणाऱ्यांपैकी 70%हून अधिक लोक भारतीय आहेत. त्यामुळं भारताला या निर्णयाचा सर्वाधिक फटका बसणार असल्याचं बोललं जात आहे. भारत आणि अमेरिका संबंध यामुळं काहीसे ताणले जाणार आहेत. मात्र भारताला या निर्णयाचा एक मोठा फायदा देखील होणार असल्याचं बोललं जात आहे. उच्च शिक्षण घेऊन नोकरीसाठी अमेरिकेचे वाट धरणाऱ्या तरुणांना ट्रम्प यांच्या या निर्णयामुळं फटका बसणार आहे. त्यामुळं या टॅलेंटेड ब्रेन्सचा योग्य पद्धतीनं वापर करता आला तर भारताला याचा निश्चितच फायदा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील ट्रम्प यांच्या H1B व्हिसाबाबत घेतलेल्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर देशातील नागरिकांना स्वदेशीचा मंत्र दिला आहे. यामुळे भारतातील कुशल मनुष्यबळ भारतातच राहण्यास आणि भारताच्या विकासाला हातभार लावण्यास मदत होईल असं मत व्यक्त केलं जात आहे. मात्र हे सगळं होत असतानाच चीननं 1 ऑक्टोबरपासून K-VISA लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या घोषणेद्वारे चीननं कुशल कर्मचाऱ्यांसाठी आपली दारं उघडली आहे. अमेरिकेच्या H1B व्हिसाला टक्कर देण्यासाठी चीननं हे पाऊल उचलले असल्याचं देखील बोललं जात आहे. साऊथ चायना मॉर्निंग पोस्ट या संस्थेनं दिलेल्या वृत्तानुसार स्टेम म्हणजेच विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित या क्षेत्रात नामांकित संस्थांमधून पदवी घेतलेल्या संशोधनात रस असलेल्या विद्यार्थ्यांना या व्हिसाचा फायदा होईल. या व्हिसाला चीनच्या स्टेट काउन्सिलनं मान्यता दिली असून पंतप्रधान ली कियांग यांनी याच्याशी संबंधित कायद्यावर स्वाक्षरी देखील केली आहे. चीनमध्ये काम करण्यासाठी याआधी चीनकडून विविध 12 प्रकारचे व्हिसा दिले जायचे. त्यात आर व्हिसा आणि झेड व्हिसाचा समावेश आहे. झेड व्हिसाद्वारे चीनमध्ये 1 वर्षांपर्यंत थांबता यायचं, तर आर व्हिसा 180 दिवसांसाठी ग्राह्य धरला जायचा. मात्र के व्हिसाद्वारे चीनमध्ये आता जास्त दिवस वास्तव्य करणं सोपं होणार आहे. या व्हिसाद्वारे चीनमध्ये जास्त काळ थांबण्याची मुभा मिळणार आहे. के व्हिसाबाबतची काही खास वैशिष्ट्य पाहूयात. के व्हिसासाठी तुम्हाला कोणत्याही कंपनीकडून स्पॉन्सरशिप किंवा जॉब ऑफर लेटर लागणार नाही. H1B व्हिसाच्या तुलनेत के व्हिसासाठीचा खर्च अत्यंत कमी. केवळ नोकरीसाठीच नव्हे, तर जर तुम्हाला चीनमध्ये स्टार्टअप सुरू करायचा असेल, रिसर्च करायचा असेल तरी देखील हा व्हिसा तुम्हाला मिळू शकतो. के व्हिसा मिळाल्यावर तुमच्यासोबत तुमचे कुटुंबीय चीनमध्ये येऊ शकतात, त्यासाठी वेगळी प्रक्रिया करण्याची गरज नाही. हा व्हिसा केवळ तात्पुरत्या स्वरूपाचा नसून जास्त कालावधीसाठी फायदेशीर ठरणार आहे. इतकंच नव्हे तर यासाठीची प्रक्रिया देखील अधिक सुलभ करण्यात आली. चीनी दूतावास आणि वाणिज्य दूतावासाच्या वेबसाईटवर याबाबतची माहिती आवश्यकतेनुसार पोस्ट केली जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते गुओ जियाकुन यांनी कुशल कर्मचाऱ्यांनी चीनमध्ये स्थायिक व्हावं आणि प्रगतीसाठी योगदान द्यावं असं आवाहन केलंय. चीननं जगभरातील व्यावसायिकांना आपल्या देशात काम करण्यासाठी आमंत्रित केलंय. अमेरिकेच्या H1B व्हिसाच्या शुल्कात भरमसाठ वाढ करण्याच्या निर्णयामुळं कुशल मनुष्यबळ अमेरिकेपासून दुरावलं जात असतानाच के व्हिसाच्या माध्यमातून चीन जगभरातील टॅलेंट आता आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतोय. चीनच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? या निर्णयाचा जगावर आणि विशेषतः भारतावर कितपत परिणाम होईल? अमेरिकेपासून दुरावले जाणार असलेले भारतीय टॅलेंटेड ब्रेन्स स्वदेशीची कास धरत भारतातच राहतील की आता पुढं चीनची वाट धरतील? नक्की सांगा.